माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे. नंदी पवळा पायी वाजे घुंगुरू माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगरू माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगुरू माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. रहिवास याचा नित्य काशीपुरी, रहिवास याचा नित्य काशीपुरी, बघायला आले नंदी घरी, बघायला आले नंदी घरी. नंदीवर स्वार झाले भस्म कपाळा, नंदीवर स्वार झाले भस्म कपाळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा वाजे घुंगरू माळा, नंदी पवळा वाजे घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. जटामध्ये वाहे गंगा रूप सुंदर, जटामध्ये वाहे रूप सुंदर, गळ्यामध्ये वाहे सर्पाची हार, गळ्यामध्ये आहे सर्पाचा हार. हातामध्ये शोभत असे रुद्राक्ष माळा, हातामध्ये शोभत असे रुद्राक्ष माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगरूमाळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगरूमाळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. बोलावून गोपिकेला सांगे यशोदा, बोलावून गोपिकेला सांगे यशोदा, अन्न वस्त्र काय लागे त्याला विचारा, अन्न वस्त्र काय लागे त्याला विचारा. काही नको म्हणे मला दाखव बाळा, काही नको म्हणे मला दाखव बाळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगरू माळा, नंदी पवळा घुंगरू वाजे पायी माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. रांगत रांगत बाळ आले पुढच्या घरा, रांगत रांगत बाळ आले पुढच्या घरा, हरिहर भेट झाले नंदाच्या घरा, हरिहर भेट झाले नंदाच्या घरा. ऋषी मुनी पाहतसे तो दिव्य सोहळा, ऋषी मुनी पाहतसे दिव्य सोहळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगुरू माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगुरू माळा. यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री.